नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 15 दिवस टिकणारे रव्याचे खुसखुशीत मोदक आज मी दाखवणार आहे. गणेश चतुर्थी स्पेशल हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा गणपतीमध्ये कुठल्याही एका दिवशी हा मोदकाचा प्रसाद तुम्ही नैवेद्य म्हणून ट्राय करू शकता. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि एकच वाटी इथे मैदा वापरलेला आहे. आपल्याला याच्यामध्ये किंचित मीठ घालून घ्यायचं आहे आणि वेलची आणि जायफळ पूड घालून घ्यायचे आहे आपल्याला यामध्ये. आणि हे जे कोरडे जिन्नस आहेत व्यवस्थितरित्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये बघू शकता मी इथे साजूक तूप ॲड केलेलं आहे 1.5 चमचा. तर 1.5 ते 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये साजूक तूप याला छान असं चोळून घ्यायचं आहे या रव्याला आणि मैद्याला. त्याच्यामुळे आपले जे मोदक आहेत हे खुसखुशीत बनणार आहे. बघू शकता याची मूठ वळली तर छान वळले जाते. आणि अशा पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तुम्ही थंड, गरम किंवा गरम गरम करून थंड केलेलं दूध वापरलं तरी हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. दूध आपल्याला भिजवून घेण्यासाठी वापरायचं आहे, जेणेकरून मोदक खूप छान टिकतात. दुधाचा वापर नसेल करायचा तर पाण्यात भिजवलं तरी हरकत नाही इथे. तर ज्याप्रमाणे आपण पोळीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने थोडंसं घट्ट याला मळून घ्यायचं आहे आणि याला छान असं भिजत ठेवायचं आहे आपल्याला 20 मिनिटासाठी. इथे एक वाटी इथे मी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. तर मैदा आणि रवा ज्या वाटीने घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी मी इथे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. तर तुम्ही खोबरं आपलं नॉर्मल खिसून घेतलं तरी चालेल किंवा खोबऱ्याच्या चकत्या करून मिक्सरवर काढून घेतल्या तरी हरकत नाही. आणि हे जे खोबरं आहे हे व्यवस्थित मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे भाजून घेतल्यामुळे हे मोदक आपल्याला खूप दिवस राहतात, टिकतात. खोबरं जर तसंच घातलं तर 2-3 दिवसातच मोदकाला वास यायला चालू होतो. त्यामुळे खोबरं तांबूस रंगावर अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर याच्यामध्ये इथे मी 2 चमचे साजूक तूप वापरलेलं आहे. तर इथे बदामाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. काजू बदाम इथं ॲड केलेले आहेत, बारीक बारीक याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि छान याला खरपूस असं छान परतून घ्यायचं आहे. थोडेसे मनुके घातलेले आहेत, मनुकेचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने छान असं याला परतून घ्यायचं आहे. मोदक खूप छान असे लागतात. पाहिजे तर तुम्ही याची पावडरही करून मोदकामध्ये ॲड करू शकता. आणि थोडं तूप राहिलं होतं म्हणून हे खोबऱ्याचा खिसा आहे याच्यामध्येच मी ॲड केलेला आहे, जेणेकरून हे तूप वाया जाऊ नये आणि ह्या खोबऱ्याच्या खिसाला व्यवस्थित लागावा.
अशा पद्धतीने इथे मी छान याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर ड्रायफ्रूट आणि खोबरं बघू शकता का प्लेटमध्ये मी ॲड केलेलं आहे. इथे वेलची जायफळ पूड घालून घ्यायची आणि इथे मी पाऊण वाटी पिठी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही एक वाटी साखर घातली तरी हरकत नाही आणि थोडीशी छोट्या वाटीने मिल्क पावडर ॲड केलेली आहे. मिल्क पावडर मात्र जरूर वापरा, अगदी सुंदर असे मोदक लागतात आणि नसेल तर नाही वापरली तरी हरकत नाही. इथे प्लॅटफॉर्म आधी क्लीन करून घेतलेला आहे. पाहिजे तर तुम्ही याच्यावर मोठीची मोठी पोळी लाटून घेऊ शकता, एक एक पारी लाटत बसण्याची गरज नाही. तर बघू शकता हे छान असं भिजलेलं बघू शकता आणि अधिकच मऊ होण्यासाठी याला मी मिक्सरवर छान काढून घेणार आहे. तर मिक्सरवर काढल्यानंतर पटकन असे हे पीठ मऊ होतं. तुम्ही जास्त वेळ भिजवलं तर मिक्सरवर काढण्याचीही गरज नाही, एक तास बाजूला ठेवून द्यायचे हे, मग छान मऊ होतो हा गोळा. तर अशा पद्धतीने याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाहिजे तर तुपाचा हात लावू शकता. आणि याच्यातला एक गोळा झाकून ठेवलेला आणि दुसऱ्या गोळ्याची पोळपाटावर मोठी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि माझ्याकडे छोटी वाटी आहे, त्या वाटीच्या साहाय्याने छोट्या छोट्या आपल्याला याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पाहिजे तर तुम्ही एक एक गोळीचे म्हणजे लाटूनही मोदक तयार करू शकता, पण याने कमी वेळ लागतो. मोदक जर मोठा हवा असेल तर मोठ्या वाटीचाही वापर करू शकता. अशा पद्धतीने ह्या पुऱ्या मी एका प्लेटमध्ये घालून घेणार आहे. तर बघू शकता थोडीशी ही पुरी आहे ती मला जाड वाटली म्हणून याला मी परत एकदा लाटण्याच्या साहाय्याने परत एकदा पातळ आणि मोठी करून घेत आहे. तुम्ही प्लॅटफॉर्मवरच मोठी पातळ पोळी लाटली तरी भरपूर सारे मोदक एकाच वेळी तयार होतील. आणि अशा पद्धतीने मोदकाला छान आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जर कळ्या पाडता येत नसतील तर आतून थोडासा दुधाचा हात लावून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये हे आपण खोबऱ्याचं आणि साखरेचं मिश्रण करून घेतलेलं आहे, ते व्यवस्थितरित्या याला आतमध्ये प्रेस करून भरून घ्यायचं आहे. मोदक छान भरगच्च भरला असेल तर चवीलाही छान लागतो. साखरेच्या ऐवजी गुळाचाही वापर करू शकता. आणि याला अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये प्रेस करत करत याच्या कळ्या आहेत याला जुळवून घ्यायच्या आहेत. कळ्या जर जुळल्या जात नसतील तर थोडासा दुधाचा हात लावला तर पटकन चिकटतात. अशा पद्धतीने सगळे मोदक मी तयार करून घेतले आहेत.
तेल आपल्याला जास्त उकळतं नको आहे. हलकंसं अशा पद्धतीने याला थोडेसे बबल्स यायला सुरुवात झाली की आपल्याला मोदक छान तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर जर मोदक तळले, मीडियम गॅसवर जरी तळले तरी मोदक खूप खुसखुशीत लागतात आणि टिकतातही खूप दिवस. तर अशा पद्धतीने थोडा तळायला वेळ लागला तरी हरकत नाही, पण आपल्याला याला मीडियम गॅसवरच छान आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता, जसं लागेल तसंच तेल मी यामध्ये ॲड करून घेणार आहे, जेणेकरून तेल आपलं खराब होऊ नये. पाहिजे तर तुम्ही तुपातही मोदक तळू शकता. आणि छान याला आपल्याला आलटून पालटून घेऊन आपल्याला हे मोदक छान खरपूस तांबूस रंगावर छान तळून घ्यायचे आहेत. रव्याचे असल्यामुळे अगदी पांढरे शुभ्र हे मोदक दिसतात, त्याचप्रमाणे टिकतात आणि चवीला खूप सुंदर लागतात. अशा पद्धतीने मंद आचेवर मी याला छान खरपूस असं तळून घेतलं आहे. एका टिश्यू पेपरवर याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जवळपास 30 मोदक इथे तयार झालेले आहेत. तर खूप सुंदर, तुम्हाला पाहिजे तसे लहान मोठे मोदक तुम्ही तयार करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.